नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. फॅमिली पेन्शन ग्रॅच्युटी बाबत आजचा महत्वपूर्ण शासन निर्णय, कोणते स्पष्टीकरण राज्य सरकारने दिलेले आहे जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला सुद्धा विसरू नका. तर मित्रांनो पहिला मुद्दा आहे N P S D C P S खाते नसणाऱ्या मयत कर्मचाऱ्यांनाही फॅमिली पेन्शन ग्रॅच्युटी लागू. याबाबत महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेद्वारे सातत्याने मंत्रालयात पाठपुरावा करण्यात आलेला होता, त्याला यश प्राप्त झाले आहे. यामुळे खाते नसलेल्या मयत कर्मचाऱ्यांचे प्रस्ताव मंजूर होण्यासाठीचा मार्ग मोकळा झाला आहे. दुसरा मुद्दा आहे एकतीस मार्च दोन हजार चोवीस शासन निर्णयानुसार ज्यांनी विकल्प दिले नव्हते आणि त्यांचा मृत्यू झाला अशा कर्मचाऱ्यांना बाय डिफॉल्ट जुनी पेन्शन योजनेअंतर्गत फॅमिली पेन्शन मिळणार. तिसरा मुद्दा आहे ज्या मयत कर्मचाऱ्यांच्या कुटुंबात फॅमिली पेन्शनसाठी पात्र व्यक्ती नसतील, म्हणजे पत्नी, लहान मुले इत्यादी नसतील, अशा कुटुंब नसलेल्या कर्मचारी अशा कर्मचाऱ्यांना नामनिर्देश केलेल्या अन्य फॅमिली मेंबर्स व्यक्तीस उपदान म्हणजे ग्रॅच्युटी मिळेल. चौथा मुद्दा आहे राजीनामा दिलेल्या कर्मचाऱ्यांना ग्रॅच्युटी मिळणार नाही. खरं तर जुन्या पेन्शनधारकांनाही राजीनामा दिल्यावर ग्रॅच्युटी मिळत नाही, त्यासाठी वीस वर्ष सेवेनंतर व्ही आर एस घेणे, सक्तीची सेवानिवृत्ती होणे आवश्यक आहे. एन पी एस मध्ये स्वेच्छा निवृत्ती हा विषय सध्या तरी नाही, त्यामुळे त्यांना राजीनामा दिलेल्या एन पी एस धारकांना ग्रॅच्युटी मिळू शकत नाही. भविष्यात G P S U P S अंतर्गत स्वेच्छा निवृत्ती लागू असल्यास अशा प्रसंगी कदाचित ग्रॅच्युटी मिळू शकते, पण याबाबत G P S U P S चे डिटेल्स शासन निर्णय आल्यावरच भाष्य करता येईल. पाचवा मुद्दा आहे मयत कर्मचाऱ्यांचे फॅमिली पेन्शन प्रस्ताव सादर करताना एकतीस मार्च दोन हजार तेवीस जी आर मधील नमुना दोन व तीन प्रमाणित करून सादर करावा. सहावा मुद्दा आहे ज्यांचे मृत्यू एकतीस मार्च दोन हजार तेवीस पूर्वी झाले आहे त्यांच्या बाबतीत फॅमिली पेन्शन प्रस्तावासोबत सानुग्रह अनुदान लाभ घेतला असल्याचा किंवा नसल्याचा बाबतचे प्रमाणपत्र देणे आवश्यक आहे. तर ज्यांचे मृत्यू एकतीस मार्च दोन हजार तेवीस नंतर झाले आहे त्यांच्या बाबत सदर प्रमाणपत्र देण्याची आवश्यकता नाही, कारण एकतीस मार्च दोन हजार तेवीस नंतर सदर बाब दहा लाख सानुग्रह अनुदान योजना जी आर बंद रद्द करण्यात आलेली आहे. आणि सातवा मुद्दा आहे मित्रांनो, वरिष्ठ कार्यालयाने महालेखागार कार्यालयाकडे संबंधित मयत कर्मचाऱ्यांचा फॅमिली पेन्शन ग्रॅच्युटी प्रस्ताव पाठवताना त्यापूर्वी कार्यालयाने संबंधित कर्मचाऱ्यांची कर्मचारी हिस्सा रक्कम व त्यावरील व्याज कुटुंबास अदा करणे व शासन हिस्सा व त्यावरील व्याज शासन खात्यात वर्ग करणे आवश्यक आहे व त्या रक्कमा अदा केल्याचे प्रमाणपत्र लेखा शीर्ष सह सविस्तर पेन्शन प्रस्तावासोबत जोडणे आवश्यक आहे. तर मित्रांनो पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.